तिकडं बघून लावा हा सगळं.
तिकडं हा तिकडं बघायचं. हा आता तिथं लावायचं, इकडं घालायचं. पाच बोट ठेवायचे.
ओ विष्णू भगवंताची वली हळद लावा गाली, पोतराज कारणामध्ये नवरी लखाबाई बाईला माझ्या हळद लावा ग.
लखाबाईला ग माझ्या हळद लावा ग, लखाबाईला ग माझ्या हळद लावा.
भगवानाची वली हळद लावा गाली, ए पोतराज कारणामध्ये नवरी लखाबाई झाली. ए पोतराज कारणामध्ये लखाबाई झाली. ए बोल माळ मोहन माळ घातले दाग दागिने आईनं केला या ताट. मोहन माळ बावड्या माळ मोहन माळ बांगड्या माळ केला थाट माट. दाग दागिने आई बसली आनंदून. ए विष्णू भगवानाची वली हळद लावा गाली, विष्णू भगवानाची वली हळद लावा गाली, पोतराज कारणामध्ये नवरी लखाबाई झाली. पोतराज कारणामध्ये झाली. ओ विष्णू भगवानाची बोली हळद लावा गाली, विष्णू भगवानाची बोली हळद लावा गाली, पोतराज कारणामध्ये नवरी लखाबाई झाली. हा पोतराज कारणामध्ये नवरी लखाबाई झाली. ए पोतराज कारणामध्ये नवरी लखाबाई झाली. पोतराज कारणामध्ये नवरी लखाबाई झाली. आय ग लखाबाई भक्ताची कणबरी, आय ग भक्ताची कलवरी, एवढ्या लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी, लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी, हे लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी, आणि लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी.
मोबाईल मध्ये आईचा फोटो काढ.
आई लखाबाई माझी भक्ताची कनवळी, आई लखाबाई माझी भक्ताची कनवळी, आणि लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी, हे लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी. ए भरीला चौका कसा केला थाट माट, भरला या चौका कसा केला थाट माट, भरीला चौका कसा केला थाट माट, आईला लखाबाई कशी दिसती शोभून. ओ भरीला चौक कसा केला थाट माट, सोन्याचा आईन माझ्या घातल्याच गोट.
सोन्याचं आईन माझ्या घातल्यास गोट, सोन्याचं आईन माझ्या घातल्यास गोट.
आई लखाबाई भक्ताची कळवळी, आई लखाबाई भक्ताची कळवळी, एवढी लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी, ए लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी,
हे लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मांडवली, लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मांडवली,
ए लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी, लिंबाच्या पाल्याची बाईला बांधा मंडवळी.
पाल्याची आईला बांधा मांडवली, लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मांडवली.
ओ लखाबाईचा माझ्या ग सोन्यासारखा रंग, हळदीनं पिवळा आयस झालं कसं अंग.
हळदीन पिवळं बघा झालं संग, हळदीन पिवळं बघा,
लखाबाईचा माझ्या ग सोन्यावाणी अंग, हळदीनं पिवळं बाया झालं या ग अंग.
हळदीन पिवळं बघा झालं या अंग, हळदीन पिवळं बघा झालं या अंग.
आई लखाबाई भक्ताची कणवळी, आई लखाबाई भक्ताची कणवळी, आणि लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी, लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी,
लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मांडवली, लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मांडवली,
हे लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी, अहो लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवळी.
लिंबाच्या पाल्याची आईला बांधा पाल्याची आईला बांधा मांडवली, लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मांडवली.
लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवली, लिंबाच्या पाल्याची आईला बांधा मंडवली.
वीस नका फक्त. नाही ते तुम्ही हे बघ.
साधा आहे, साधा आहे.
कोरडा हे घ्या अजून एक ते चांगला उरतंय का? धरा कशाने तर कशाने तर धरा त्याला उरतो का तिथं पोळीवर हातालात लावायचं सवय.
लक्ष्मी आईचं चांगले. नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठला, नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठला, कोरड ओठला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरुच्या पोटाला पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. ए मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हा मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. नाही किंमत तुझ्या ताटा माटाला, नाही किंमत तुझ्या ताटा माटाला, ताटा माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
पाच माळाचा मधा माघारी
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरुशिवाय जीवनात अर्धवट राहते, सारी धाम तीर्थक्षेत्र गुरु माझे.
तुझ्या थाटा माटाला, माझी नाथ तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, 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 ए मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, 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 जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
आय हो. तर म्हणे बाई बाई तुमचं लेणं काही पांढराच पंखा, हिरवी खंचोळी, लिंबाच निस, दैवात बसणं, मुख भरले तांबळानं, नेत्र भरले काजळ, वाहन भरला मोत्यानं, सात जणी सवासणी, आठवा पोतरा, नववा डबकरी, दहावा कांडकरी. आज साहेब तुमच्या दरबारी जीवन झाले तिरुपती. आमृताचा पेला बाबा पोतरा गुरु केला.
कंट्रोल आली पाहिजे, कंट्रोल. आजचा दिवस आहे एवढा.
चला हरकी गाजव तुझी चांगलंच गाजवून जायचं चौकावर, तसं जायचं नाही. आम्हाला नव्हतं वाटलं पण तरी बी आलीस तू, आनंद आहे.
हा, लय चांगलं झालं.
हा, फक्त की तुझं नाव सारून जा, तसं जाऊ नको. चल जिंकलंच मग बाकी काय नाही. चल कर गर्जना, चल आहे
विचार
चलो. आणि ह्या झाडाला लिखित सुनाचं बाळात पण इटाळ चांडाळ दिलं पाहिजे.
हा, मागून घे बाय.
चौकावरच मागितले तुला आता.
हा.
शिवता शिवती सण करून घेतली पाहिजे सगळं. नवरत्नात चेपल घालू दिली पाहिजे.
तोंडाने सांगितलं गपचूप कशाला, चार माणसाला पण ऐकू दे.
हा, फक्त नावाची गर्जना ऐकू दे, बस आनंदच झाला. चल
बोल शॉर्ट.
चांग भले बोल साथी बहिणीच चांग भले.
चांग भले सात बहिणीचं चांग भले.
या घर मालक पुढे या. बंधामध्ये टाकायचंय. कुठलं मानाचं कुकू आलं, जुळीचं कुकू आलं, जाऊ देणार का? हा, मग तुम्ही अडवत नाही पण आम्हाला विचारावं लागतंय. आणि बंधामध्ये टाकायचंय पाहुणं रावळं सवाशनी हळदी कुकू लावायचं. या नवीन झाडाला शे पाचशे शे पाचशे वळवणी करायची. या बस बस या या लावा हळदी कुकू लावा. हा ठेवा हळदी कुकू लावा, ववाळणी करा, उसणं पासणं करा नसलं तर तुम्हीच लावले.
त्याला कसं
या हळदी कुकू लावून जावा.
हो मला शर्टच नाही घालायचं.
पैसे नसले तर राहू द्या, पण हळदी कुकू लावून जावा. जवळ होते का लय?
हम्म.
ह्या बाजूने लावायला तुम्ही तिकडून उभं राहा. हा
तुझा मोबाईल आहे नाही रे?
नाही, बाहुंच आहे.
पाठव मोबाईलवर.
ही दिसतंय सगळ्यांना.
दिसतंय.
स्कॅनर चालू कर.
पाठी पोळायला माग होय पोळेल माग.
जाईल द्या पण नोट काय मोठी अजून एक बी ना बाबा.
आली पाचशे.
पाचशेची नोट
मी तर दोनशे म्हणणार होतो पण बंद झाले.
नाही कळत नाही आता पाचशेची नोट कोणाला. कविता काय आहे?
अगं बाई होती, बाईला मी लावलंय तिकडं. नाही नाही, बाईला नाही, बाई गेली तिकडं आणि मी आली.
तिकडे बघ मोबाईल कॅमेरा जरा. होईल होईल फोन लावून
ना ना भाऊजी.
मीच लावलंय बाईला दुकान. अरे मग मला काका मला चल तू पहिली बस.
मग दिसतोय ती. हा
आणि ती वहिनी तर पाहिजेच की जाई वरी.
सगळ्यांना लावले बघ त्यांनी केस, हळद लावली त्यांनी सगळ्यांना. हा बघ लावून झाली असेल. हॅलो हॅलो भाऊ जवळ घ्या. हात लावायचं बंदाला, मोठ्यानं नाव घ्यायचं आणि मग सोडायचं. हा
लक्ष्मीच्या देवळाला सोन्याचा कळस, गोपीनाथ पाटलांचं नाव घेते मला नाही आळस.
सोना
हा तुम्ही पण घ्या की.
मागास घेतलं तुम्ही ऐकला ना.
अहो नाही भाऊ घेतलं, घ्यावं लागतं. हा चेल्याला पण घ्यायला हवं. हा होय खरं भाऊ
सवासनी या उठून सगळ्या, चला
तुम्हाला काय
या उठून सवासनी सगळ्या. सवासनी इकडे या, सगळ्या नाव घ्या. चट चला या मोरी गीत घेऊ.
तुम्ही नाव घ्या भाऊ. माझं ऐकलं आणि तुमचं ठेवलं काय तसंच.
हॅलो. दारातील तुळशीवर पडलं कवळवून, पूजाचं माझ्या देवासारखं गुण. चला सवासनी बाय आता नावं घेते त्या. चला या पुढे एक एक जण या पुढे या.
बागेत गेले फुलाला, वेणी अडकली वेलीला, एवढं महत्व कुणाला तर समाधान देशमुखाच्या गुणाला.
चला या.
तू का तिथं थांबली?
हा.
सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, तानाजी पाटलांचे नाव घेते दुपारची वेळ.
या.
राम गेले वना सीता वसली अंकावर, दिलीप पाटलाचं तेज माझ्या कुंकावर.
तीन झाले ते बरं का अजून. चला कोणी कोणी यायचं?
अजून चार आहे त्या पाटली तर. चला चला.
काय बी म्हणायचं होय व त्यांनी काय व. चला आता आकाचं नाव आहे का सगळ्यांनी?
महादेवाच्या पिंडीला गुंफले मोती, लक्ष्मण कसबे हाय पती मी सौभाग्यवती.
वा वा वा. चला कोण राहिले? या तसंच म्हणा. हा या सवासनी कोण राहिले त्या?
सात समुद्राच्या पलीकडे नागनागणीची वस्ती, बाळू देशमुखांना आयुष्य मिळावं माझ्यापेक्षा जास्त.
चला
पाटली उठा.
काय नाही होत या.
कमी होती नाव घेतल्यावर.
नाव घेतलं की बघा लगेच कमी झाली पाहिजे.
कमी होती आहे.
चला हा.
बापू कसं गेलाय तिकडे? बापूला बोलवा की. बापू घर मालकाला बोलवा की माघारी.
हा बापूला घ्यायचं घरी बरोबर थोड्या वेळानं. चला हा एकच राहतंय तेवढं झालं.
अण्णा म्हणा.
काय होते?
इसनु म्हणा.
अगो बाय.
इडवी ना.
हा, आता काहीतरी स्पेशल मोठा उखाणा, लय मोठा लांब का झाला पाहिजे, युट्यूबला दिसत सगळ्याला आपल्या गावाला.
काय तात्याच्या बशी बर्फेचे राशी, विष्णू पाटलाचे नाव घेते लक्ष्मीच्या कार्यक्रमाची.
धन्यवाद, धन्यवाद.
ए, झाडाला गेला.
सवासणीला सरबत करा आता सगळ्यांना.
होय, झाडाला गेला हो भाऊ.
सात मोती सात ज्योती, सुनील पाटील पती, मी त्यांची सौभाग्यवती.
बापराव कुठे गेला?
पप्पा बाहेर गेले.